उर्वरित जागा मिळालीच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, हक्काची. नवीन शेवा ग्रामस्थांच्या एकजुटीचा, नवीन शेवा ग्रामस्थांच्या एकजुटीचा.
आम्ही गेल्या सदोतीस वर्ष जे आमच्या गावाला जेव्हा नवीन शेवा गाव हा मूळ जे एन पी टीने प्रकल्पग्रस्त म्हणून शासनाच्या जो प्रकल्प आला जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट, या पोर्ट ट्रस्टसाठी सत्तावीस वर्षापूर्वी आमची रा जमीन पूर्ण गावाची जमीन दिली. त्याचप्रमाणे आमचा गावसुद्धा त्यांनी विस्थापित केला आणि तो गाव विस्वा विस्थापित करत असताना त्यांनी शासनाने पुनर्वसन कायद्यानुसार आम्हाला सत्तावीस हेक्टर जमीन देण्याचं, तेहतीस हेक्टर जमीन देण्याचं त्यांनी जे काय प- प- पेपरवर लिखित असं पुनर्वसन कायद्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी जे काय लेखित दिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्हाला त्यावेळेस तुर्तास दहा हेक्टर ही जमीन देऊन जी आमची घरं होती त्या घरापुरती जेवढी जमीन होती त्यानुसार आम्हाला त्यावेळेस आम्हाला जमीन दिली होती. परंतु त्या शासनाने म्हटलं की ही तात्पुरती अरेंजमेंट आहे आणि त्याच्यानंतर तुमची उर्वरित जमीन ही त- दिली जाईल. आणि ही जमीन आम्ही माग मागण्यासाठी गेल्या सत्तावीस सदोतीस वर्षे झाली याची मागणी करत आहोत की आमची जमीन जी आहे उर्वरित तेवीस हेक्टर ती आम्हाला परत मिळावी.
साहेब, हे अधिवेशन चालू आहे. अधिवेशन काळामध्ये आपल्याला वाटतं का आपली मागणी मान्य होईल?
नि- निश्चित आम्ही गेल्या सत्तावीस वर्षामध्ये अनेक उपोषण, आंदोलनं, धरणं अशी केलेली आहेत आणि प्रत्येक वेळी ह्या पेपरवर्क सुद्धा आमचा शासन दरबारी झालेला आहे. अ, सन्माननीय पतंगराव कदम साहेब जेव्हा पुन पुनर्वसन कायद्याचे मंत्री होते त्यावेळेस सुद्धा काँग्रेसच्या सरकारच्या काळात सुद्धा आमचा हा निर्णय झालेला आहे की यांची उर्वरित जमीन आहे तेवीस हेक्टर ही देण्यात यावी. त्याचनंतर मग आमच्या गावाचे अनेक अ, माजी आमदार यांनी सुद्धा पाच वर्ष अ, सरकारकडे पाठपुरावा केला. सन्माननीय मनोहर भोईर यांनी सुद्धा पाच वर्ष अ, पाठपुरावा केला की आमची जी उर्वरित जमीन आहे ती आमच्या ताब्यात मिळावी म्हणून. आणि त्या तेव्हा सुद्धा लेखी अनेक का कागदावर लेखी सुद्धा लिहून दिलेलं आहे आणि आश्वासनं दिली आहे की लवकरात लवकर तुम्हाला देण्यात येणार आहे. परंतु आता इथे जे एन पी टी सुद्धा तयार आहे, जे एन पी टीनी लिहून सुद्धा दिलेलं आहे. त्याचप्रमाणे कलेक्टर साहेबांनी सुद्धा, जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा, रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. परंतु आमची जी जमीन आहे ती जेव्हा अ, सिडको ही प्लॅनिंग अथॉरिटी असल्यामुळं ही पूर्ण जमीन त्यांच्या ताब्यात आहे, सिडकोच्या ताब्यात आहे आमच्या पंच्याण्णव गावांची. आणि त्याच्यामुळे
एकोणीसशे सत्याऐंशी साली आमची अ, आम- आम- न्हावाशेवा प्र प्रकल्पाचा जे अ, निर्माण झालं त्या प्रकल्पासाठी आमची पिकत्या जमिनी आणि राहती घरं आम्ही देशहितासाठी आम्ही एवढा त्याग केला आणि आमची आज आमच्या सदतीस वर्ष आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा आम्हाला ही ते तेहतीस हेक्टर जमीन न देता आमचा खाली गाव दहा हेक्टरमध्येच बसवण्यात आला आणि आमची शासन सिडको आणि शासन यांनी जी आम आणि जे एन पी टी यांनी आमची जी फसवणूक केलेली आहे, म्हणून आम्ही आज या अधिवेशनाच्या मार्फत आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की आम ह्या अधिवेशनात आमचा प्रश्न उपस्थित करून त्या अनिल पाटील साहेब जे महसूल मंत्री पुनर्वसन मंत्री आहेत त्यांनी हा आमचा प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या सदतीस वर्षाचा तपस्या ही पूर्ण करावी आणि आमची जमीन आमच्या ग्रामस्थांना जी उर्वरित जमीन आहे तेवीस हेक्टर जमीन ती मिळवून द्यावी, हीच आमची त्यांना विनंती राहील. नाहीतर आम्ही जरी हा अधिवेशन संपला आणि जरी आम्हाला न्याय मिळाला नाही तरी आम्ही जे एन पी टीच्या समोर जाऊन आम्ही आमरण उपोषण करून आम्ही हा न्याय आमचा आम्हाला हक्क मिळव आम्ही न्याय मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही उपोषणाला आमरण उपोषण करू, हा आम्ही सरकारला इशारा देऊ.
मागणी एवढीच आहे की आमची जी तेहतीस पॉईंट पाच हेक्टर जी जमीन आम्हाला गावाच्या पुनर्वसनाकरता देण्याचं ठरलं होतं शासन दरबारी, तर ती उर्वरित आमची ती तेवीस हेक्टर देणं बाकी आहे. साडे तेवीस हेक्टर आम्हाला उर फक्त साडेदहा हेक्टर जमीन दिलेली आहे गावाच्या प एक विस्थापित पुनर्वसनाकरता. त्याच्यामुळे आमच्या गावाची जी एक सर्व पिढ्यानपिढ्या वाढत चालली आहे, त्याच्यामुळे सर्व आमची जी आमचा एवढंच आज उद्देशाने आज आज आझाद मैदानात उपोषणाकरता बसलेलो आहोत की अधिवेशन चालू आहे, अधिवेशन कालामध्ये आमचे कुठेतरी एक तो मार प्रश्न मार्गी निघावा, नाहीतर आमच्या गावचे अध्यक्ष कमलाकर पाटील व चंद्रकांत घरत यांनी म्हटल्याप्रमाणे जैनपिढी किंवा सिडको प्रशासन समोर आम्ही आमरण याच्यापुढे उपोषण धरणार.